आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक, नाशिक रोड या ठिकाणी माथाडी कामगार सिटू मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं शिवजन्मोत्सव समितीच्या नवनियुक्त कार्यकारिणीचा सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचं आयोजन कामगार नेते कॉम्रेड हिरामन तेलोरे तसंच त्यांच्या सहकाऱ्यांकडून करण्यात आलं होतं. या सत्कारार्थींमध्ये अध्यक्ष शिवाजी हांडोरे, उपाध्यक्ष मंगेश पगार, चिटणीस जयेश अरिंगळे, सरचिटणीस संदीप वाळके यांचा सत्कार शाल पुष्पगुच्छ देऊन केला गेला. यावेळी कामगार नेते comrade Hiraman Telore, Nashik road block Congress अध्यक्ष दिनेश निकाळे, ज्येष्ठ नेते प्रकाश चौधरी, स्वरूप वाघ, विजय गांगुर्डे, शिवाजी फलके, पांडुरंग बिन्नर, अंकुश निधळे, सोमनाथ जाधव, सखाराम साठे, रखमा नागरगोजे, बाळू सानप, सदा शेळके, गोविंद लचके, लक्ष्मण धोंगडे आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माकप कार्यकारिणीचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सांगण्यास गोष्टी तशी आहे की सर्वपक्षीय शब्द मी अगोदरच वापरला की सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांना इथे समितीमध्ये स्थान दिलं जातं आणि यावेळेस काँग्रेसचं म्हणून मला स्थान मिळालं आहे, तर ही बी अभिमानास्पद गोष्ट आहे. ऐतिहासिक असण्याचे दोन कारण आहेत, तो शब्द पण वापरला तर त्याचे दोन कारण आहेत की सर्व पक्ष एकत्र येऊन इथे एकच प्रमाणात आपण स्टेज टाकतो आणि दुसरी गोष्ट, कुणालाही बळजबरीने त्या कुठलाही कार्य करायचं असेल तर त्याला आर्थिक पाठबळ लागतं, पण ते आर्थिक पाठबळ मिळवण्यासाठी आपण कुणालाही जबरदस्ती किंवा दमदाटीने आपण काही जमा करत नाही. ऐच्छिक स्वरूपात कोण काय मदत करील त्या प्रमाणात आपण ह्या दोन गोष्टी करतो. म्हणूनच ही ऐतिहासिक शिवजन्मोत्सव सोहळा सर्वपक्षीय म्हणून हा नाशिक जिल्हा नवे नव्हे तर महाराष्ट्र देशभर आणि जागतिक पातळीवर त्याची दखल घेतली जाऊ राहिली आहे. तर ही आम्हा नाशिक रोड करण्यासाठी निश्चितच भूषणावह आणि अभिमानास्पद गोष्ट आहे. दुसरी गोष्ट की गेल्या अनेक वर्षापासून समितीत अनेक उपक्रम जसे प्रबोधन का प्रबोधनात्मक असतील, आरोग्यविषयी असतील, सामाजिक असतील, असे अनेक उपक्रम हे समितीच्या वतीने वतीने आयोजित केले जातात. वर्षभर सर्व महापुरुषांच्या जयंत्या ह्या साजऱ्या केल्या जातात आणि याही वर्षी रक्तदान शिबिर असेल, हाडांचे शिबिर असेल, महिलांचा पाळण्याचा कार्यक्रम असेल, त्याचप्रमाणे आदेश बांदेकरांचा, इंदुरकर महाराजांचं, अशा ह्या विविध उपक्रमाबरोबरच ह्या वेळेस रोजगार निर्मितीसाठीही उपक्रम असणार आहेत. तो आपल्याला तो एक दोन दिवसात कळेलच.
आज आम्हाला माथाडी कामगाराच्या वतीने शहरामध्ये एक संविधान बचाव रॅली आपण आयोजित केलेली होती. ही संविधान बचाव रॅली काढण्यामागचा उद्देश एकच होता का जर संविधान वाचलं तर देश वाचेल. ह्या पद्धतीने जर लोकशाही टिकेल, जर लोकशाही टिकले तर जनतेचे चांगले प्रश्न सुटतील, जनता एकोप्याने राहील, सर्व जाती धर्म एकत्र येतील, म्हणून आपल्याला लोकशाही ही वाचवायची आहे. आज या लोकशाहीच्या रॅलीमध्ये संपूर्ण शहरामध्ये माथाडी कामगार, त्याचप्रमाणे रेल्वेचे काही कर्मचारी, त्याचप्रमाणे काही जिंकायला एकल्यारा हे कर्मचारी उपस्थित होते. आणि त्याचप्रमाणे आमचा एक असा एक पुरवणीचे एक कार्यक्रम होता का हे नाशिक रोड शहरामध्ये जी एक शिवजयंती असते, तर ह्या शिवजयंतीचा जो जन्मोत्सव जो कार्यक्रम होत असतो तो सालाबाद प्रमाणे, तर त्या सालाबाद प्रमाणे जे जयंती उत्सवचे जे तरुण कार्यकर्ते आहेत तर यांचा माथाडी कामगाराच्या वतीने आणि सी I टीच्या वतीने आणि कम्युनिस्ट पार्टीच्या वतीने आणि त्याचप्रमाणे हे कॉम्रेड आमचे युवक म्हणजे श्री माननीय निकाळजे साहेब ते जे ब्लॉक काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रमुख म्हणून एक सत्कार एक आयोजित केलेला होता. तर या सत्कारासाठी जे आमचे माथाडी कामगारांचे प्रमुख जे फलके असतील, स्वरूप वाघ असतील, फलके आणि अंकुश गांगुडे असतील, सखाराम साठे असतील, तर आम्ही यांच्या आमच्या वतीने शिवाजी भाऊ जे अंडोरे आहेत या शहराचे जे जयंतीचे दोन हजार चोवीस मध्ये जे अध्यक्ष झालेले आहेत, त्याचप्रमाणे त्या जे वाळके असतील, त्याचप्रमाणे आरिंगळे असतील, त्याप्रमाणे ज्येष्ठ पगारे असतील आणि मंगेश, तर अशा जी कमिटी आहे या कमिटीचा मार्क्सवादी कम्युनिस्ट आणि सी I टीच्या वतीने आणि माथाडी कामगारांच्या वतीने आम्ही जे कमिटी हे सत्कार करतो तो सत्कार त्यांनी स्वीकारला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.